भरणे येथील जय भवानी मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष व भरणे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून लोकप्रिय असलेले विनय तोडणकर यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर, भरणे गावचे सरपंच संतोष गोवळकर, माजी सरपंच संतोष नलावडे, माजी सरपंच प्रकाश खेराडे, शिवसेनेचे युवराज गुजर, शैलेशजी मेहता, व्यावसायिक श्री रवी पवार, भरणे येथील सोनार श्री सागवेकर यांच्यासह अनेक प्रतिष्ठित नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी विनय तोडणकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन उदंड आयुष्य लाभावे अशा सदिच्छा दिल्या.
विनय तोडणकर हे भरणेगावचे रहिवासी आहेत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं उत्तम काम आहे आणि खेडमध्ये त्यांचे अनेक क्षेत्रातले मित्र आहेत. इथे पाहत असाल आपण, सर्व पक्षीय, सर्वधर्मीय, सर्व क्षेत्रातले त्यांचे मित्र आहेत. असे अजातशत्रू व्यक्तिमत्व आहे. या भरणानाक्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांची सुरुवात जय भवानी मित्रमंडळाच्या वतीनं विनयजींनी केली आणि त्यापासून या भरणानाक्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळत आहे. या भरणेगावच्या जडणघडणीमध्ये त्यांचा वाटा आहे आणि म्हणून अशा ह्या आमच्या मित्राला आज 52वा वाढदिवस आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांना शुभेच्छा द्यायला आलो. असाच त्यांचं हे वाढदिवस आहे, शताब्दी वर्ष देखील त्यांचं साजरं व्हावं, म्हणजे 100 वर्ष ते जगावे अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांना शुभेच्छा द्यायला आलो. आम्ही विनयजींच्या आणि काळकाईच्या प्रार्थना करतो की विनयजींना उदंड आयुष्य आणि उदंड बळ द्यावं, एवढी सदिच्छा आई काळकाई त्यांनी प्रार्थना करतो. धन्यवाद.